गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी टाकत होते सडा, तिथेच बाई ग राहिला माझा घडा. कृष्णाच्या मंदिरी टाकत होते सडा, तेथेच बाई ग राहिला माझा घडा. कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घालत होते वेणी, तिथेच बाई ग राहिली माझी फणी. कृष्णाच्या मंदिरी घालत होते वेणी, तिथेच बाई ग राहिली माझी फणी. कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. कृष्णाच्या मंदिरी घुसळत होते दही, कृष्णाच्या मंदिरी घुसळत होते दही. तिथेच बाई ग राहिली माझी रुई, तिथेच बाई ग राहिली माझी रुई. कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते.
गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा लागली कृष्णाच्या नादा. कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. गोरी गोरी राधा कृष्णाची राधा कशाला लुडबुडते, आग कशाला लुडबुडते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. सांगू मी किती वाटते भीती, जीव माझा घाबरते. धन्यवाद.